मंडळी, काल महाराष्ट्र विधानसभेचा निकाल लागला. सत्ताधारी महायुतीनं जवळपास विरोधी महाविकास आघाडीचा सुपडा साफ केला. तब्बल 230 जागा महायुतीनं जिंकल्या तर केवळ 46 जागा महाविकास आघाडीला मिळाल्या. जो निकाल लागला ते पाहून महाराष्ट्रातील तमाम लोकांच्या तोंडी एकच चर्चा आहे, ती म्हणजे EVM सगळा गेम पालटवला. EVM मध्ये काहीतरी घोळ झालाय. मंडळी, तसं निवडणुकीत हार जीत होत असते, पण हरल्यानंतर मात्र खापर फोडलं जातं ते म्हणजे EVM वर. गावातल्या कट्टा गँगपासून कॉर्पोरेट ऑफिसमधल्या नोकरदारापर्यंत evm hack झाल्याच्या चर्चा होतात. विरोधी पक्ष जिंकलेल्या पक्षावर evm hack केल्याचा आरोप ठेवतो, पण खरंच अशा प्रकारे evm machine hack करणं शक्य आहे का? त्याबद्दल इलेक्शन कमिशन, सुप्रीम कोर्ट यांचं नेमकं काय म्हणणं आहे? मागं निवडणूक आयोगाने एकदा जगातल्या कोणत्याही हॅकरला evm hack करून दाखवण्याचं ओपन चॅलेंज का दिलेलं होतं? सविस्तर समजावून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आपला vishaych bhari. मंडळी, भारत हा अफाट लोकसंख्या असलेला देश असून जानेवारी 2023 मध्ये the economics टाइम्सने पब्लिश केलेल्या रिपोर्टनुसार भारतातले जवळपास 94.50 कोटी वोटर्स ऍक्टिव्ह आहेत. त्यापैकी 60 ते 70% लोकच फक्त मतदान करतात, पण तरीही तो आकडा कोटींच्या घरात आहे. EVMच्या आधी बॅलेट पेपरवर मतदान घेतलं जायचं, पण भारतासारख्या देशात जिथं दर 4 दिवसांनी कुठल्या ना कुठल्या भागात इलेक्शन चालूच असतं, तिथं सातत्यानं असे बॅलेट पेपर अवेलेबल करून देणं म्हणजे दरवर्षी लाखो झाडांची कत्तल करणं असं होतं, जे भारताला परवडण्यासारखं नाही. मग याला पर्याय म्हणून 1982 साली पहिल्यांदा केरळमधील उत्तर परावूर विधानसभा मतदारसंघाच्या पोटनिवडणुकीत काही मर्यादित मतदान केंद्रांसाठी EVMचा वापर करण्यात आला होता. त्यानंतर राजस्थान, मध्य प्रदेश आणि दिल्लीतील निवडक मतदारसंघांमध्येही प्रायोगिक तत्वावर पहिल्यांदा EVMचा वापर करण्यात आला. तसंच मतदानासाठी evm वापरण्याचं आणखी एक महत्त्वाचं कारण म्हणजे अनेकदा इलेक्शन बूथवरचे हल्ले, मतपेट्यांमध्ये अतिरिक्त मतं भरणं अशा प्रकारांमुळे मतदानाची प्रक्रिया पारदर्शकपणे पार पडत नसायची आणि हे असामाजिक कृत्य मोस्ट ऑफ राजकीय पक्षासाठी काम करणारी काही ठराविक लोक करत असायची. त्याला आळा घालण्यासाठी म्हणून EVMचा वापर केला जाऊ लागला. हा, पण evm वापरायला लागल्यापासून त्याच्या कार्यप्रणालीवर शंका उपस्थित केली जाते की evm hack करून मतांमध्ये फेरफार केली जाते. पण खरंच तसं आहे का? मंडळी, तुम्हाला आठवत असेल की 2011 साली अमेरिकेच्या मिशिगन युनिव्हर्सिटीच्या काही वैज्ञानिकांनी EVMला एक कसलं तरी डिव्हाइस जोडून त्यावर मोबाईलद्वारे संदेश पाठवून मशीनच्या परिणामांमध्ये फेरफार केला जाऊ शकतो असं दाखवून दिलं होतं. पण त्यानंतर अनेक भारतीय संस्थांनी त्यांचा तो दावा खोडून काढला होता. भारतीय संस्थांनुसार मशीनशी छेडछाड करणं सोडा, तसं करण्यासाठी मशीनपर्यंत पोहोचणंच अशक्य आहे. दरम्यान 2018 साली सुद्धा अमेरिकेच्या एका व्यक्तीनं आपण 2014मध्ये EVM hack केलं होतं असा दावा केला होता. 2014 साली मोदी लाटेमुळे संपूर्ण भारतात बीजेपीला भरघोस मतदान झालं होतं. पण त्या हॅकरनं evm hack केल्याचा दावा केल्यानंतर सगळ्यांच्या भुवया उंचावल्या होत्या. हा, पण त्यानंतर भारतीय निवडणूक आयोग म्हणजेच इलेक्शन कमिशननं त्याचा दावा तात्काळ खोडून काढला होता. तरीही जवळजवळ 7 ते 8 ठिकाणी भारतात EVM विरुद्ध तक्रारी देण्यात आल्या होत्या. आता कालच्या महाराष्ट्र विधानसभेच्या निकालानंतर पुन्हा एकदा राज्यात EVM हॅकची चर्चा फेर धरू लागली आहे. पण निवडणूक आयोगानं कायमच आमची मशीन हॅकप्रूफ असल्याचा दावा केला आहे. 2017 पासून सातत्यानं काँग्रेसकडून भाजपवर EVM machine hack केल्याचा आरोप ठेवला जातो, पण भाजप त्या सर्व गोष्टी नाकारतं. मागं पार पडलेल्या कर्नाटक विधानसभेच्या निवडणुकीत काँग्रेसला बहुमत मिळालं तेव्हा भाजपनं त्यांच्यावर EVM वरून पलटवार केला होता, पण तेव्हा काँग्रेस चिडीचूप बसलं होतं. असो, आता आपण EVMचं थोडक्यात स्ट्रक्चर समजावून घेऊया. तर बघा, EVM मध्ये एकूण 4 मशीन्स असतात. सगळ्यात पहिलं असतं बॅलेट युनिट, ज्यावर आपण मतदान करतो. त्याच्या शेजारी असतं VVPAT machine, ज्यावर आपण नेमकं कोणाला मतदान केलंय त्याची पोच पावती दाखवली जाते. ती पावती तुम्हाला घरी घेऊन जाता येत नाही, तर VVPAT मध्येच प्रिंट होऊन साठवली जाते वोट काउंट करण्यासाठी. तिसरी असते कंट्रोलर मशीन, जी इलेक्शन बूथवरील अधिकाऱ्याजवळ ठेवलेली असते, ज्यामध्ये बॅलेट युनिटचा सगळा डेटा असतो आणि त्या कंट्रोल युनिटमधूनच बॅलेट युनिटला वोट करण्यासाठी संदेश दिला जातो. म्हणजे कंट्रोल युनिटची लाल लाईट लागली की बॅलेट युनिट मतदानासाठी रेडी होते. एकाच वेळी एका व्यक्तीनं एकपेक्षा अधिक वेळा मतदान करू नये म्हणूनही कंट्रोलर मशीन काम करते. बॅलेट युनिटवर आपल्याला हव्या त्या कॅन्डिडेटला मतदान केलं की हिरवी लाईट लागते आणि मोठ्यानं बीप वाजतो आणि VVPATवर तो डेटा डिस्प्ले केला जातो. या व्यतिरिक्त चौथी मशीन असते VSDU, जी की कंट्रोलर मशीन जवळ ठेवलेली असते, जी VVPAT मशीनशी कनेक्टेड असते आणि त्याद्वारे VVPAT machine व्यवस्थित काम करते का नाही हे संबंधित अधिकाऱ्यांना कळतं. खरं तर त्या चारही मशीन्स एकमेकांना कनेक्टेड असतात. त्या सर्व मशीन्स बॅटरीवर चालतात. त्या मशीन्समध्ये कोणत्याही प्रकारचं इंटरनेट, वायफाय, ब्लूटूथ किंवा फ्रिक्वेन्सी रिसिव्हर फिट केलेला नसतो, जेणेकरून लांबून कुणीच त्यामध्ये फेरफार करू शकणार नाही. त्या संपूर्ण सेटअपला एकत्रितपणे स्टँड अलोन इंडिपेंडंट मशीन असंही म्हणतात. त्या संपूर्ण EVM machines made in India product असून भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड आणि Electronics Corporation of India Limited या दोन कंपन्या त्या मशीन्स तयार करतात. त्यामध्ये सेल्फ डायग्नोस्टिक सिस्टीम आणि टेम्पर्ड डिडक्शन प्रोग्रामचा यूज केलेला असतो. म्हणजे जर कुणी EVM मध्ये छेडछाड करण्याचा प्रयत्न केला तर तो लगेच सापडतो. EVM मशीनचं संपूर्ण कंट्रोल भारत इलेक्ट्रॉनिक्स जवळ असतं आणि त्या इलेक्शनच्या काळात तिथून त्या मशीन्स देशाच्या वेगवेगळ्या भागात डिस्ट्रीब्यूट केल्या जातात. भारतात एकूण 16 लाख EVM machines असल्याचं इलेक्शन कमिशनचं म्हणणं आहे. एका EVM मध्ये जास्तीत जास्त 2000 मतं रेकॉर्ड केली जाऊ शकतात. कोणत्याही मतदान केंद्रावर मतदारांची संख्या 1500 पेक्षा अधिक आणि उमेदवारांची संख्या 64 पेक्षा जास्त असू शकत नाही. जिथं जिथं निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे तिथल्या जिल्हा मुख्यालयाच्या स्ट्रॉंग रूममध्ये या EVM machines ठेवल्या जातात. स्ट्रॉंग रूममध्ये मशीन्स ठेवताना तिथं इलेक्शन कमिशनच्या अधिकारी कर्मचारी यांच्यासोबत प्रत्येक पक्षाचा एक प्रतिनिधी देखील उपस्थित असतो. त्यांच्या देखरेखीमध्ये EVM machines lock करून ठेवल्या जातात. एकदा रूम लॉक केली की पुन्हा कुणीही ती खोलू शकत नाही. त्या स्ट्रॉंग रूममध्ये सुरक्षेचे सगळे नियम काटेकोर पद्धतीने पाळले जातात. तिथं लाईव्ह कॅमेरे आणि स्पेशल फोर्सचे जवान तैनात केले जातात. तिथून पुढं प्रत्येक EVM मशीनला एक रँडम सिरियल नंबर दिला जातो आणि कुठली मशीन कुठल्या बूथवर जाणार आहे याची कुणालाही कल्पना न देता मशीन्सचं डिस्ट्रीब्युशन केलं जातं. पुढं मग संबंधित बूथवर सरकारी अधिकारी, वेगवेगळ्या पक्षाचे पोलिंग एजंट्स यांच्या निदर्शनात मतदानाची प्रक्रिया पार पडते. सर्वपक्षीय पोलिंग एजंटचं काम असतं मतदान व्यवस्थित आणि पारदर्शकपणे होतंय का नाही याची खात्री करणं. दरम्यान प्रत्येक बूथवर ज्या व्यक्तीचं नाव लिस्टमध्ये आहे तोच व्यक्ती फक्त मतदान करू शकतो. एकदा त्यानं एका बूथवर मतदान केलं की त्याच्या नावापुढं टिक केली जाते. जर मतदान प्रक्रियेमध्ये काही गडबड घोटाळा दिसला तर तात्काळ मतदान प्रक्रिया थांबवली जाते. पुढे जोपर्यंत समस्येचं निराकरण होऊन उपस्थित सर्व अधिकृत व्यक्तींच्या सहीचा पेपर अप्रूव्ह होत नाही तोवर मतदान थांबवलं जातं. त्यानंतरच प्रक्रिया पुन्हा सुरू केली जाते. तर अशा पद्धतीनं मतदानाची प्रक्रिया पार पडते. दरम्यान काही जणांचा असा आरोप आहे की मशीनमध्ये असं प्रोग्रॅमिंग केलेलं असतं की 1 लाख जणांनी मतदान करेस्तोवर सगळं व्यवस्थित चालतं, पण नंतर कोणतंही बटन दाबलं तरी एकाच पक्षाला सगळी मतं पडतात. पण इलेक्शन आयोगाच्या म्हणण्यानुसार मशीन एकदा इलेक्शन बूथवर पोहोचल्यानंतर त्यामध्ये फेरफार करण्यासाठी संबंधित पक्षाला सगळे लाईव्ह कॅमेरे, सुरक्षा अधिकारी, स्पेशल फोर्सचे जवान याचं चक्रव्यूह भेदून EVM machine चोरावी लागेल. त्यानंतर त्यातली टेम्पर्ड सिक्युरिटी क्रॅक करून मशीनचं सगळं प्रोग्रॅमिंग बदलावं लागेल, जे की अशक्य आहे. मग कुठला पर्याय उरतो तर मशीन बनवताना कोणीतरी त्याच्या प्रोग्रॅमिंगमध्ये चेंज करणे. पण त्यानंतरही सर्वपक्षीय लोकांच्या उपस्थितीत मशीन चेक होत असल्यामुळं तसं होण्याचा प्रश्नच येत नाही. दरम्यान काही जण असं म्हणतात की सगळी मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर त्यात अतिरिक्त मतं वाढवली जातात. पण खरं तर जेव्हा मतदान प्रक्रिया पूर्ण होते तेव्हा मतदान केंद्राचा इन्चार्ज ऑफिसर सगळ्या पक्षाच्या प्रतिनिधींसमोर EVM machine seal करून टाकतो. तसंच त्या प्रतिनिधींना मशीन व्यवस्थित सील झाली आहे का नाही याची खात्री करायला सांगतो. दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्या पक्षाचे प्रतिनिधी कोणत्या मशीनवर किती मतदान झालंय याची आकडेवारी नोंद करून घेतात. पुढे त्याच्यावर सगळेजण सह्या करतात आणि जे उमेदवार इलेक्शनला उभे असतात त्याच्याकडे ती लिस्ट पाठवली जाते. तिसरी लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे इलेक्शन बूथचा प्रिसिडिंग ऑफिसर मतदान सुरू कधी झालं आणि कधी संपलं याचं टायमिंग नोंद करून घेतो.
जेणेकरून कुणी त्या टायमिंग नंतर त्यात मतदान वाढवलं तर लक्षात येईल. जेव्हा उपस्थित सर्व लोकांची संमती दर्शवली जाते तेव्हा EVM machine seal करून प्रत्येक पक्षाच्या प्रतिनिधीला एक युनिक कोड असलेली पर्ची दिली जाते. दुसरी पर्ची सेम ऑफिसर त्याच्याकडे ठेवतो. ते यासाठी की जेव्हा दोन्ही पर्चीवरील कोड जुळतील तेव्हाच EVM मशीनचं सील तोडलं जाईल. काउंटिंगसाठी पुन्हा त्या मशीन्स ज्या पद्धतीने आणल्या होत्या तेवढ्याच हाय एंड सिक्युरिटीमध्ये स्ट्रॉंग रूमपर्यंत पोहोचवल्या जातात. पुढे मतमोजणीच्या प्रक्रियेसाठी सर्व पक्ष प्रतिनिधींना बोलावून स्ट्रॉंग रूमचं लॉक खोललं जातं. त्यातून EVM बाहेर काढली जातात. त्यानंतर एकूण एक मशीनचं सील चेक केलं जातं. एका जरी मशीनचं सील तुटलेलं दिसलं तरी सगळी प्रोसेस आहे त्या जागेवर ठप्प केली जाते. पुढे त्या EVM मशीनच्या एकूण मतदानाच्या आकड्यांची ऑफिसर आणि सर्व पक्ष प्रतिनिधीच्या देखरेखीखाली शहानिशा केली जाते. त्यानंतर सर्वांच्या संमतीने वोट काउंटिंग सुरू केली जाते. पुढे प्रिसाइडिंग ऑफिसरने सांगितलेल्या मतांचा आकडा VVPAT मशीनच्या आकडेवारीशी मॅच करून पाहिला जातो. म्हणजे समजा BJPला 120 मतं पडली आहेत आणि काँग्रेसला 100 मतं पडली आहेत तर त्या VVPAT मशीनमध्ये पण तेवढीच मतं दाखवणं अनिवार्य असतं. जर त्यात काही फेरफार आढळला तर मतमोजणी जागेवर थांबवली जाते. त्याचवेळी मग मीडियामध्ये बातम्या सुरू होतात की अमुक तमुक व्यक्ती एवढ्या एवढ्या मतांना पुढे आहेत किंवा मागे आहेत आणि शेवटी फायनल result दिला जातो. आता इथं लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे जेव्हा कुठे एखादा पक्ष निवडणूक हरतो तेव्हा तो लगेच EVM वर शंका उपस्थित करायला लागतो, पण जर जिंकला तर मात्र सगळेच चिडीचूप असतात. म्हणजे 2017 मध्ये दिल्लीच्या विधानसभेत एका पक्षाच्या नेत्यानं EVM machine सारखी डुप्लिकेट कॉपी बनवून EVM कशा प्रकारे हॅक होऊ शकतं याचा डेमो दाखवला होता. त्यानंतर देशभरात EVM बद्दल मोठ्या प्रमाणात शंका उपस्थित केल्या जाऊ लागल्या. पण इथं लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे हॅक करून दाखवली ती ओरिजिनल EVM machine नव्हती, तर त्याची डुप्लिकेट कॉपी होती. जेव्हा गोंधळ जास्त वाढला तेव्हा इलेक्शन कमिशननं जून 2017 साली एक चॅलेंज दिलं की जगातल्या कोणत्याही एक्सपर्टला बोलवा आणि आमची EVM machine hack करून दाखवा. पण तेव्हा एक सुद्धा पक्ष चॅलेंज स्वीकारून evm hack करायला तिथं गेला नाही, कारण जर त्यांच्याकडून evm hack झालं नसतं तर त्यांचा मोठा पचका झाला असता आणि आता त्याचा मोठा परिणाम हा मतांवर झाला असता. टेक्नॉलॉजी एक्सपर्ट धीरज सिन्हा सांगतात की evm machine hack करण्यासाठी अतिशय छोट्या रेडिओ रिसिव्हर सर्किट आणि अँटेनाची गरज पडेल, ते सुद्धा इतकं छोटं जे मानवी डोळ्यांना दिसणार नाही. पण निवडणूक आयोग म्हणतो भारतीय EVM मशीन्समध्ये अशा प्रकारचं कोणतंच सर्किट एलिमेंट नाहीये, त्यामुळे हॅकिंग करणं शक्यच नाहीये. मंडळी, जगभरातल्या अनेक अभ्यासकांचं असं म्हणणं आहे की निवडणूक प्रक्रियेमध्ये पारदर्शकता ठेवण्यासाठी कमीत कमी टेक्नॉलॉजीचा वापर करण्यात यावा, पण मोठ्या लोकसंख्येच्या देशात टेक्नॉलॉजी विना वोटिंग प्रक्रिया पार पाडणं खूप खर्चिक आणि त्रासदायक होऊ शकतं. म्हणून EVMचा पर्याय थेट नाकारून चालणार नाही. म्हणून तर स्वतः सुप्रीम कोर्टानं सुद्धा EVM प्रक्रियेचं वेळोवेळी कौतुक केलंय. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? महाविकास आघाडीचे नेते सध्या जो आरोप करतायत की महायुती EVM हॅकिंगमुळे जिंकली वगैरे, त्यात किती तथ्य आहे? तुम्हाला पण असं वाटतं का की EVM machine hack होऊ शकते? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.